you are watching Goa tv 24 hum cha chairperson humcha ward je nagar sevak dr nitin vichulkar majhe mitra tar karonkar shubhangini x chairperson majhe nagar sevak mahinimam che mitra ara दुसरी ह्या सॉरी नगरसेविका दुसरं जी सार्वजनिक गणपती त्याचं पदाधिकारी प्रकाश धुमा आणि बाकीचे पहिल्या प्रथम आर्टिस्टिक जे हा गणपती जे तयार करतात त्या माझा जन्म जातो असा तेना सांगतात ते आता चॅरपर्सन मार प्रमाणे त्यांना सगळे मातीचे गणपती करी क्ले म्हणतात <laughs> ती शेतांसून माती काढून आम्ही त्यांना आता शेता बुडल्यात व सुद्धा गोव्हर्मेंटानं विचार करू नाही खैसून माती त्यांना कि्या शेतात माती घाली ती माती आणि क्ले जे आम्ही हे जे माती करता गणपती ती मेळा आता ती मेळना आणि याच्या पुढे मेळपास आणि आता गणपती त्यांना जी लोकमान्यांनी सार्वजनिक क्षेत्रात केलं ते राजकारणाच्या खाती लोकांना अवेअरनेस ही ती परिस्थिती आज ना तरी असताना सार्वजनिक गणपती सगळेकडे जातात आणि गोव्यान जरी दहा बारा लाख आम्ही हिंदू असले तरी प्रत्येकाच्या घरात एक लाखावरून जास्त गणपती पुजतात आणि ही स्पर्धा दोल्लेल्या गोवा टी व्ही ट्वेंटी फोर न्यूज चॅनल ते पर्यावरण खातीर त्यांचे मेन एम का असत की क्ले वापरपाची चिकल माती वापरपाची आणि जे आम्ही प्लास्टर ऑफ पॅरिस आधी थोड्या पॅरिस केले माझ्या आदले माझे नातेवाईक सुद्धा अजूनही गणपती करतात हजे करतात हेजे हर ऑफ पॅरिस पण आता ते गेले बंद येले आता हे देतात गणपती जे करतात त्यांना गोव्हर्मेंटा कडसून सबसिडी मिळतात किया वाढवून आणि आता धंदो नेटान चाललेला असा आता पहिली मुंबईचे पण त्यांना आम्ही त्यांना मुंबईचे गणपती पहिलात आणि आता आणि चोकारण नसून हाडला गणपती आणि असून मग मी हे असतात शास्ती गणपती ते सगळ्या बरोबर कारण सगळ्यांनी चढ करून गोचे नाईटी पर्सेंट हिंदूच्या घरात तरी घरां एक चार चौघांची घरात एक सिंगल असं फॅमिली चार भाव असले तरी सेपरेट राहले तरी एका घराने घे गणपती पुसताना सहज सेपरेट झाले पूजेक येतात ते आणि ही आता जी स्पर्धा दरीच माखंडा सारखी असतात आता ह्यां लाखांनी यांचे ये कॉल येता आतां था, ती सुद्दां मॅन्शन केलें लाखांनी येतली अशें म्हाका दिसता पण तुम्ही जो प्रश्न केला प्रत्येकाच्या के घरान झाल आतां फ्लॅचार तुमी कशें कितें झाड जायत जाल्यार एक तुका हेतून दवरत कर बां आं तसली हे एक प्रस्न ही जी स्पर्धा आहा जर सगळें इनवॉल्व जाय तुमकां मेळटली आणि धार्मिक असल्या कारण नूतन सांगला त्या प्रमाणात प्रत्येका गणपती बद्दल भावना असतात गणपती कोणच असं हे करीतनात्येका चौथी खात्री वत्र शिका मराठीत काही खबर हा टीचर भयचर आणि पाच सहा सुटी आता तो प्रश्न येना इतके इतकी सुटी मेळना परीक्षा प्रश्न हे जो कार्यक्रम केला तो खरोच वाखडण्यासारखा च बातमी माहिती तुमच्या नुत दिल्ली आहात हा ती परत रिपीट करीना परंतु मला परत सांगा उमेद दिसता आम्ही ह्या आर्टिस्ट घरा जन्म येणार गणपतीपुत्र खूप खबर असा लहानपणापासून आम्ही केले आजची गणपती हेल्प केला पेंटिंग केलेलं आहे जरी आमची शिक शिकले मपशान पैकी नाटक चडशे गणपती हा चौड वेळ घेणारे गोवा टी व्ही ट्वेंटी फोरलचे हा स्वागत करता शुभेच्छा व्यक्त करता आणि ह्याच्या पुढे वापर स्टेप त्यांची फुडल्या वर्ष सा कदाचित सार्वजनिक क्षेत्रात येतले सार्वजनिक क्षेत्रात येत असो रिस्पॉन्स सड्लो मिळतो असं रिस्पॉन्स कसली गरज अस क्षेत्रात चढ करून संबंध खच्या क्षेत्र जाय ज्या क्षेत्राचे हा तुमकां सपोर्ट करपाक तयार आहा इतके मध्ये दोन शब्द सांगून एसुरंस एज्युकेशन सुद्दां घेतल्या मुख्य बाकीचे फायनान्शियल ते सोडून द्या तो फॅक्टर आमचे आमच्याकडून गेला इतक्या सांगून तुमी तुम्ही मला स्पर्धे रिलीज करपा खातीर आफयल्या बद्दल या गोवा टी व्ही ट्वेंटी फोर चॅनलचे आणि तारकां माझी याद काढल्याबद्दल तारकचेही आभार ते बाकीची माझी सगळी बरोबरची हा जरी म्युन्सिपाल्टी पावलं ना किंवा आमची स्टेप दुसरी असते आमकां म्सिपाल्टी बद्दल संबंध आहात ते वडले राजकारण झाले आणि त्याच्या इलेक्शन हाय लढव ना आणि मी जवळ जवळ सगळे स्वस्त माझ्याकडे एज्युकेशन हे केले आणि क्रिस्ती दोळं घ्या हा बरोबर तुम्हाला कसली हॅल्पला ह्या असं फक्त माझ्या ऑफिस येतो इतके ॲशुरन्स देऊन तुम्ही हंगा हाडल्या तुमचे आभार म्हणून काय माझं